Ichalkaranji नजीक कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापुरे हे फेड बँक गोल्ड लोन या बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. हॉटेलमधील वेटरबरोबर झालेल्या वादातून 27 ऑक्टोबरच्या मध्यरात्री त्यांचा खून झाला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकानं तातडीनं तपास यंत्रणा गतिमान करून पंकज चव्हाण, रोहित लोंढे, विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना अटक केली होती. त्यांना न्यायालयानं 1 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासही ताब्यात घेतलाय. संशयितांकडे केलेल्या चौकशीत आणि प्रत्यक्ष घटनास्थळाच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अन्य संशयितांचा पोलीस शोध घेत होते. मिळालेल्या माहितीच्या आधारे कागलमधून विवेक साळुंखे आणि निपाणीतून ओमकार राऊत या संशयितांना अटक केली. दोन्ही संशयितांना न्यायालयात हजर केला असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलं असून सहा जणांना अटक केली आहे. त्यामुळं संशयितांची संख्या 7वर पोहोचली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.